Audio Jungle.
ते पाठीमागे गणेश कडू दात दाखवत होता. या निमित्तानं गणेश कडूला मी सांगू इच्छितो की तुझे दात घशात घालण्याची ताकद माझ्या मंडळात आहे. तुला एक शेवटचा आणि पहिला अंतिम शब्द आहे, परत जर कधी तू दात दाखवलेस तर तुला तिथं येऊन फटकवून देतो, सोडणार नाही. हे बोलायला लागेल ना. या गणेश कडूला बाजार पाटलांनी काय काय दिलं, पुतळ्यापर्यंत दिलं, फुकट त्याला पारितोषिक दिल्या. हे असं असताना त्याला तुम्ही सर बोलायला पाहिजे आणि हकालपट्टी करायला पाहिजे. ही नीच लोक आहेत, या अशा लोकांना तुम्ही सावध राहायला. मला खूप काही तुमच्याशी गोष्टी बोलायच्या होत्या. आता हे पुतळ मात्र जे आहे ते शास्त्रीवर का बोलत नाही हो? गणेश कडू शास्त्रीवर का बोलत नाही? त्याऐवजी तुम्ही सांगायचं शास्ती माफ व्हायला पाहिजे.
नुकताच शेतकरी कामगार पक्षाचा पदाधिकारी नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रम पनवेलमध्ये पार पडला. या कार्यक्रमामध्ये राजेंद्र पाटील यांनी शेकापच्या व्यासपीठावरून आपल्या भाषणातून गणेश कडू यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. नेहमीच दादागिरीची भाषा करणाऱ्या अनेक जणांना धमकी देणाऱ्या शेकापच्या राजेंद्र पाटील यांच्या विरोधात भाजपचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष गणेश कडू यांनी आज पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. राजेंद्र पाटील यांनी त्यांच्या भाषणामध्ये केलेल्या या गंभीर वक्तव्यामुळे गणेश कडू यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे आपल्या जीवाला झालेल्या धोक्यामुळे गणेश कडू यांनी अखेर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. शेकापच्या कार्यक्रमामध्ये राजेंद्र पाटील यांनी बेताल वक्तव्य करत खालच्या भाषेत टीका केली होती आणि त्यामध्ये गणेश कडू यांना टार्गेट करत अक्षरशः मारण्याची धमकी उघडपणे दिली. या संदर्भात त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना त्यांनी निवेदन दिले आहे. राजेंद्र पाटील हे सतत धमकी देण्याच्या विधानाने आणि गुन्ह्याने चर्चेत असतात. अशातच गणेश कडू यांना दिलेली जाहीर धमकी गुंड प्रवृत्तीचे असल्याने त्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनात पुढे कोणती कारवाई करेल याकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागले आहे. याआधी देखील शेतकरी कामगार पक्षांच्या नेत्यांना सुद्धा या पद्धतीची भाषा त्यांनी व्यासपीठावर वापरली होती. स्टंटबाजी करणे हा त्यांचा स्वभाव आहे. अनेक जण त्यांच्यावर नाराजी व्यक्त करतात, दबल्या तोंडाने बोलतात. आमच्या विरोधात बोलला तर आम्हाला तसे उत्तर द्यावे लागेल, असे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले आहे.
उपाध्यक्ष, जिल्ह्याचे उपाध्यक्ष गणेश कडू यांच्या संदर्भामध्ये हे राजेंद्र पाटील जे आहेत त्यांनी जी विधानं केलेली आहेत त्या संदर्भात तक्रार दाखल करण्यासाठी म्हणून आज आम्ही पनवेल शहर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो होतो. गणेश कडू हे आज भारतीय जनता पार्टीचं काम करतायत. सन्माननीय प्रीतम म्हात्रेजी, सन्माननीय जेम म्हात्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली अलीकडेच भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि जोपर्यंत आज पनवेल तालुक्यातली सर्वसामान्य जनता गणेश कडू यांना ओळखते की जे काम आपल्यावरती सोपवलं ते प्रामाणिकपणानं कष्ट घेऊन करायचे, या पद्धतीचा त्यांचा स्वभाव आहे. आज त्यांना धमकवण्याचा प्रयत्न जसा गेल्या रविवारी शेतकरी कामगार पक्षाच्या सभेमध्ये त्यांच्या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये झाला, तो प्रकार हा आम्हाला तरी या ठिकाणी निषेधार्थ वाटतो. खरं तर अशा पद्धतीची विधानं करणं हा त्यांचा यापूर्वीचाच स्वभाव आहे आणि राजेंद्र पाटील यांच्यावरती या संदर्भामध्ये यापूर्वी देखील अनेक तक्रारी दाखल केल्या गेलेल्या आहेत. पण ज्या पद्धतीनं धमकावण्याची भाषा ही त्यांच्याकडून होते, ही भाषा खरं तर कुठल्याही कार्यकर्त्याला संताप आणणारी आहे आणि त्यामुळे याचा पोलिसांनी बंदोबस्त करावा अशी आमची पोलिसांना विनंती आहे. आणि पोलीस जर याच्यामध्ये यशस्वी झाली नाही तर नाईलाजानं आम्हालाच तो कायदा हातामध्ये घ्यावा लागेल. यासाठी पोलिसांनी याच्यामध्ये लक्ष द्यावं आणि ही वळवळणारी अशा पद्धतीची जी तोंड आहेत ही तोंड योग्य पद्धतीनं बंद करावीत. शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना सुद्धा या पद्धतीची भाषा त्यांच्या स्टेजवर वापरली गेलेली आवडत असेल तर उद्या हे अस्त्र त्यांच्यावरती सुद्धा असंच उलटू शकतं याची त्यांनी जाणीव ठेवावी आणि हे जे राजेंद्र पाटील आहेत यांच्यावरती आवर घालावा, इतकंच आम्हाला आज या ठिकाणी सांगायचं. सातत्यानं स्टंटबाजी करणं हा ज्यांचा स्वभाव राहिलाय असेच व्यक्ती या पद्धतीच्या गोष्टी करतायत आणि याबद्दल अनेक लोक हे सातत्यानं नाराजी व्यक्त करत राहतात, फक्त ते दबल्या तोंड तोंडानं बोलतात. आता आमच्या विरुद्ध जर बोलायचा प्रयत्न केला तर आम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागेल. मग पोलिसांकडून आम्हाला अपेक्षा आहे का पोलिसांनी यांच्या विरोधातले गुन्हे आधीचे काय काय आहेत माहिती घ्यावी आणि या पद्धतीनं जर परत त्यांना बोलू द्यायचंय का आणि मग या पद्धतीनं मग आम्ही कायदा हातात घ्यावा अशी पोलिसांची इच्छा आहे काय, पोलिसांनी ठरवावं.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.